शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि माझी देवपूजा वगैरे झाली आणि इथं चालला होता माझा स्वयंपाक. आणि इथं अवधूतची आणि भक्ती झाली झा शाळेची तयारी. भक्तीला जायचे अंगणवाडीत आणि अवधूतला जायचे त्याच्या शाळेमध्ये. तर दोघांचं आवरून वगैरे दिलं, डब्बा झाला, स्वयंपाक झाला आणि आता बाकीच्या कामाला सुरुवात. तर भक्ती बघ किती क्यूट दिसू राहिली मस्त. आणि तो नवीन युनिफॉर्म घातला शाळेचा, अंगणवाडीतून तिला दिला टीचरने, मग तो घातला. त्याच्यानंतर तिने देवाचं दर्शन वगैरे केलं आणि तिचा रोजचा नेमच, जरी मी सांगितलं तरी करते आणि नाही सांगितलं तरी ती देवाचं दर्शन रोजचं करत असती. आणि नेहमीप्रमाणे ती आता मस्तपैकी शाळेत जायला रेडी झालेली आहे. टीचर शिकवते ते लक्ष द्यायचं बरं का बाई अंगणवाडीत. हां, आणि काय म्हणशील तिथं?
A B
A B C D अजून?
A B.
हां, ए बी वन टू बरं का. गाणे म्हणायचे मस्त काही काही आणि छान. मग आपण तुला नवीन दप्तर नाही, तुला दाखव तुझं दप्तर कसं आहे. भक्तीला दप्तर नाही ना, पिशवीत घेऊन चालली ती डब्बा. तुझा डब्बा बॉटल दाखव सगळ्यांना. भक्तीचा डब्बा आणि बॉटल मस्त पिशवीत आहे. आता आम्ही तिला नवीन मस्त दप्तर आणणार हा ना बाई. बाय बाय कर सगळ्यांना. मी चालले शाळेत सांग.
मी संडे खाई.
जा शाळेत हां, बाबासोबत जा.
पेड्यावानी भाकर त्यांची बाई, तेव्हा डाग सुद्धा नव्हता पुढे भाकरीला.
चुल्यावरच्या भाकरी चांगल्याच लागत खायला.
हम्म. आणि असा जाळ तसा सारा म्हणून कालवण सुद्धा टुत टाकून देतं, मोकळं होतं. पापड निघतो गिद गिदी भाकर गिद होत आहे.
हम्म गॅस तो गॅसच, पण गॅसवरचं जेवण नाही चांगलं, पण आता काय नाईलाज आहे.
हम्म.
त्या बायांच्या अशा ढवळ्या ढवळ्या भाकरी त्या दिवशी शुभ्र चुल्यावरच्या.
मग एवढा हा डाग तर अजिबात नव्हता.
नाही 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 तर बाजरी चांगली आहे ना, पीठ किती ढवळं शुभ्र दिसत.
बाजरी लई भारी, चाळीस रुपये किलो ना बाई.
मग तर जा तर आज आम्हाला आमच्या आजीच्या हातच्या बाजरीच्या भाकरी खायच्या होत्या. मग आजीने भाकरी केल्या, भाज्या झालेल्या होत्या. आणि तर चला आता इथं मला करायचं कैरीचं लोणचं. जेवण वगैरे झाले, धुणं भांडे झाले. तर ना कैऱ्या स्वच्छ वगैरे पुसून घेतल्या आणि सुकल्या होत्या मस्त हळद मीठ लावून. आणि सर्व तयारी झाली होती मसाल्याची. तर मग माझ्या जाऊबाईला बोलवलं, म्हटले चला ताई थोडे वेळ आपण लोणचं करू. मग त्यांना मी सगळे मसाले भाजायला लावले आणि मी दळून दिले आणि सर्व एकत्र मिश्रण करून त्याच्यामध्ये तळून घेऊन आणि त्या त्याच्यामध्ये आम्ही गूळ पगळून नाही घेत, आम्ही गूळ डायरेक्ट त्याच्यामध्ये फोडून टाकला आणि त्याने लोणच्याला छान अशी चव येते मस्त. वेलची, लसूण, लवंगा, तेल, लाल मिरच्या असं भरपूर त्याच्यामध्ये काही काही टाकलं आम्ही. मी पूर्ण रेसिपी काढली होती पण माझा नेमका व्हिडिओ ना उलटा झाला, त्यामुळे मी त्याच्यामध्ये तो ॲड नाही केला. आणि महत्त्वाचं त्याच्यामध्ये मेथ्या टाकल्या आणि मेथ्यांनी ना रोन लोणच्याला छान अशी चव येते. आणि आता लोणच्याचा मसाला आमचा तयार झालेला आहे. तर थोडंसं तेल कमी पडलं तर म्हटलं थोडं तेल गरम करून वरतून टाकून देऊ. तर जाऊबाईला मी का बोलावलं तर हाताखाली पटापट मी त्यांच्या वस्तू दिल्या आणि त्यांच्या हाताने लोणचं करून घेतलं. तर बघा छान आता आमचं लोणचं तयार होणार आहे. आणि आज काम नव्हतं थोडं वावरामध्ये, बाहेर थोडा पाऊस चालू होता, त्याच्यामुळं म्हटलं चला आता लोणच्याचं मिटून घेऊ, कारण की लोणचं अजून आमचं झालेलं नव्हतं. तर जे आम्ही सर्व मिश्रण एकत्र कालवलं, आता आमचा लोणच्याचा मसाला तयार आहे. आणि त्याच्यामध्ये जी लाल मिरची वाळलेली ती मस्त कडक करून खरपूस करून लोणच्यामध्ये टाकली. आणि लोणच्याला आता थंड होऊन द्यायचा हा दोन तास मसाला चांगला. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये त्या लोणच्याच्या खापा कालवायच्या, कारण की गरम गरम खापा कालवल्या का त्या खूप नरम होऊन जात्या आणि चांगलं नाही होत लोणचं आणि टिकत पण नाही. त्याच्यामुळे हा मसाला जास्त वेळ थंड होऊन द्यायचा. आणि बघू शकता खूप छान असा मसाला तयार झाला. तर पूर्ण रेसिपी मी काढली, पण ती काय उलटा कॅमेरा धरल्यामुळे मला तुम्हाला ती व्यवस्थित शेअर नाही करता आली. तर आता आमचं लोणचं झालेलं आहे आणि जरा वेळाने तर आम्हाला जायचं आहे. आता कुठं जायचं आहे तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. आजीने बनवला गुळ आंबा मस्त कैऱ्या किसून आणि असा मस्त टेस्टी टेस्टी गुळ आंबा केला आहे. साखर टाकली त्याला का तुम्ही गूळ टाकला?
साखर टाकली.
साखर टाकली आहे. तर चला आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ. तर आता सर्व झालं घरातलं काम आणि संध्याकाळचे वाजले होते साडेचार आणि आम्ही चाललो होतो डी मार्टला, म्हणजे आडगावमध्ये. थोड्याशा वस्तू आणायच्या होत्या, तर म्हटलं चला जाऊ. आणि खास करून लोणच्यासाठी बरणी पण आणायची होती. मग म्हटलं चला आता वेळ तर पटकन जाऊन येऊ. मग मिस्टर मी आणि मुलांना घेऊन चालले होते. आजी म्हणे मी घरी थांबते तुम्ही जा. तर आम्ही आलो आता इथं डी मार्टमध्ये, आम्हाला घ्यायचे काही शॉपिंगच्या वस्तू. तर आम्ही कधी डी मार्टला येते नाही, पण एखाद टायमाला आलं का मग आपल्याला जे पाहिजे ते महत्त्वाच्या वस्तू इथं सर्व. तर बघू शकता आम्ही आलो आहे डी मार्टला, ओझरपाशी आडगावमध्ये आम्ही आलेलो आहे, कारण आम्हाला हे मॉल जवळ पडतं. तर आम्ही इथं आलो होतो, भक्तीला दप्तर घ्यायचं होतं. आणि बघा बरेचसे बरेचसे दप्तर बघितले, पण आम्ही काय हे बाहुलीचे दप्तर घेतले नाही, कारण हे फक्त डिझाईन असते, टिकत नाही. तर तिला मी मस्त व्यवस्थित असं टिकणारं असं दंडम दप्तर घेतलेलं आहे. तर बघा किती भारी भारी असे मस्त टेडीचे बॅग होते तिथं आणि तिला इतका आनंद होत होता का हे घेऊ का ते घेऊ अशी करत होती आणि आम्ही बघत होतो.
भाऊलीचं ते भाऊलीचं.
ये
ते मासं पकडली. काय घ्यायचं बार्बीचं? नाही.
तिला
दे तिला मी मजा येते का?
तिला धरून राह बघ दादा, सुटून जाईल ते. लावली तर टिकत नाही का?
ये आई, त्याच्यात टीप निघून जाते याच्या चांगल्या पाय.
हा मजबूत घेऊ पण कमी आहे नको. हिले जरे काय ते पट्टी स्केल आहे तुला.
नाही, पट्टी नको. आता त्या पेन्सिल नाही, ते बरं आहे. हवं ते त्याच्या
हे इले जरे का असं काय ते कपडे बॉल. हा त्या चांगल्या राहत्या हो.
वरती नाही, या वाटत्या या नाही, या नाही.
काय घेतलं बाई पाहू भक्ती?
या इकडे काय आहे? ती गाडी पाहिजे कशी चिडली ही ही एबीसीडी लिवेल राहते, फक्त त्याच्या पेनने लिहिलं का ते वठून परत निघून.
हा घेऊ चल.
आईला डब्बा लागतो.
नको डब्बे आहे तिला तर. नाही डब्बा नाही रे तिला.
घ्यायचं का?
कुठे?
घ्यायचं का?
हम्म डब्बे भारी भारी इथं.
घ्यायची काय काटायची चमचे घ्यायची होती.
हा कुठे दाखव ना.
हे बाय, घेऊ का एक?
केवढ्याला आहे? चल पुढं. भक्ती भक्ती तुला काय घ्यायचं? चल. चांगले आहे कलर नाही?
हा भारी, पण कलर थोडा वेगळा.
तर इथं मला बादली घ्यायची होती, डस्टबिन घ्यायचं होतं आणि चटई घ्यायची होती. तर म्हटलं चला दुसरीकडे कुठं घेण्यापेक्षा इथं मॉलला सगळं जे पाहिजे डी डी मार्टला भेटून जाईल. आणि मिस्टरांना पण एक बॅग घ्यायची होती. तर मग ते बोलले कामात काम आपल्याला जे घ्यायचं तिथं सर्व भेटेल. त्याच्यामुळं मग मी खरं तर लोणच्याच्या बरणीसाठीच गेले होते, पण लोणच्याची बरणी मला तिथं भेटलीच नाही आहे. तिथं होत्या पण त्या सर्व एक किलो अर्धा किलो अशा होत्या. तर मला मोठी बरणी पाहिजे होती, मग मी बरणी नाही घेतली. पण बाकीच्या जे आपल्याला उपयोगी साहित्य ते सर्व मी तिथून डीमार्टमधून घेऊन आले. आणि आमची चालली होती खरेदी आणि भक्ती तर इतकी आनंदी होती, तिला असं वाटायचं काय काय घ्यावं काय काय नाही असं वाटायचं. आणि आम्ही बघत होतो भक्तीला मस्त बॅग बघा, इथं इतक्या प्रकारच्या स्कूल बॅग होत्या छान छान अशा. तर भक्ती जाते अंगणवाडीत, तर पण तिला रोज मी पिशवी द्यायची. तर म्हटलं चला तिला पण मस्त एखादं दप्तर घेऊन टाकू, म्हणून तिला दप्तर घेत. काय घ्यायचं तुला आज?
चमचा गोल्या. तर इथं आम्हाला जे घ्यायचं आम्ही ती खरेदी केली होती आणि भक्तीला मस्त बॅग घेतली आणि आता आम्ही निघालो होतो घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. तर चला इथंच व्हिडिओचे एंड करते, परत भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.